नमस्कार मित्रांनो, आलोय प्रवास करून, म्हणलं बसाव जरा, पण कुठलं काय काय सगळं आवरलं. आता घरी आम्ही दोघी पण नव्हतो म्हणलं घर पण आवरली बघा, कपडे धुवून टाकली, आल्यावर फ्रेश ती झाल्यावर मग कपडे ती पडलेली ती धुतली. मग म्हणलं चला ताईकडे यावं. ताईनं आल्या आल्या लावलं काम मला, चहा केला मस्तपैकी चहा करून पिलो. मग आता कुठं चहा पिलो नाही वाटलं, नाहीतर तिथं घेतलेला चहा नुसतं बघा म्हणजे साखरच नव्हती काय कोणास ठाऊक, सगळी शुगरची पेशंट होती, त्यात आम्ही मिक्स झालो काय असं वाटायला लागलं. पिलू बघा चहा कटाळ गेला या. आता बसली पोरांना पुस्तकांना कवर घालून देते बघा. अं, कसं आहे पुस्तक परत नवनीत दादूला आणली ती बघा. या बाई आपली लय महत्व आहे हो या पुस्तकांचं. हे पुस्तकांचं कसं आहे, वेळ निघून गेली हो माझी, तर लग्न झालं, शिकली असती तर काय तर पुढं शिक्षणाचा उपयोग पण झाला असता. काय झालं
कापूस तर उडतंय समजत.
बाई असं कवर कवर पण मला येत नव्हतं बरं का मित्रांनो, पण पहिलं जुनं जसं ध्यानात येईल तसं चालू आहे बघा.
ना दिसना.
आणि कसं आहे हे कवरचं कसं असतं या बाई, वरनं आपल्याला दिसतंय ते आवरून सगळं हे जाय प्लॅस्टिकचं, त्यामुळं पुस्तकं सहसा भिजत नाही ती. पावसाळ्या दिवस आहे तर लेकरं शाळेला जाते ती, कधी कुठला प्रसंग येईल सांगता येत नाही. वाटत येताना जरी पाऊस पडला तरी मग कवरची सेफ्टी म्हणून आपलं असावं.
आले आले हेच काम लागलंय.
आता आले आले काम करते घ्यावं ते लेकरांचं आहे. पोरं म्हणली आणते येते तर का तुला बसवा येते तर म्हणलं, मग म्हणलं आपणच बसवून द्यावं होतं. माहिती असलं की मग कसं आहे कराय काय अडचण येत नाही. ओंकार जर हितनं कट कर थोडं, हां सांगाल तसं पण पोरं करते ती, आपण एक दोनला केलं परत त्याला ती करते ती बघा.
असं.
आणि इकडं खालनं तुझी साईड मी घेतली. कसं आहे अजून स्वयंपाक पण बनवायचा आहे बघा. आणि मोठा आधार म्हणजे कविता ताईची आई म्हणायचं नाही मला, असं कमेंट करून सांगितलं होतं, आईनं स्वयंपाक ती बनवला बघा, ती एक लय मोठा आधार होता. आम्ही पुढे गेलो तर सगळं बघितलं होतं बघा त्यानं, मागं स्वयंपाक केलता. आम्ही आले आल्या जेवण ती केलं, पण आता संध्याकाळचं टायमिंग होत आले त्यामुळं स्वयंपाक बनवायचा आहे. ताई ना आज होय ताई, आता मी स्वयंपाक म्हणजे भाकरी तर बनवेन, पण काहीतरी एक मस्तपैकी भाजी करून.
हम्म. भाजी करायची आहे, आणलं घ्यायनी जाऊन, तुम्हीच खावा, मी नाही खात.
का व?
नाही मी खात, तुला माहित नाही.
हो यावं तुम्ही खात नाही ना. ताईची स्वामीबद्दलची पण श्रद्धा लय आहे बरं का, खरं मला पण सांगते त्या अशी भक्ती करत जा स्वामी खरंच बरं का अशक्य गोष्टी शक्य करते. तर मला पण अनुभव यायला लागलाय. आणि ताईनं म्हणजे सांगणं पण लय भारी बरं का ताईचं. कसं आहे म्हणजे लवकर उठायचं, देवपूजा करायची, नामस्मरण करायचं, तोंडात संकटाच्या वेळी तर स्वामींचं नाव घेत जा, मला असं सांगते त्या बघा. आणि माझं कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, म्हणजे देवाबद्दल श्रद्धा असते माझी, पण सारखं असं मी त्यात नसती व मला होतच नाही. मग ताईच मग काय म्हणते त्या, थोडी तर होईना देवावर श्रद्धा ठेवावी बघ, कवा तर का होईना अनुभव आपल्याला येतोच. आणि ते पण कसं आहे, एक दोन टायमिंगला मला पण कळलंय, मी पण संकटाच्या वेळी स्वामींना हाक दिलती, त्या टायमिंगला मला पण अनुभव आलाय बरं का त्यातलं बरं का मित्रांनो. मग कसं आहे,
सकाळच्या पारी लवकर उठावं, आंघोळ करावं, पहिलं स्वामींचं नामस्मरण करावं, स्वामींचं नाव घ्यावं आणि मग काय असेल ती चहा पाणी प्यावावा. संकट पडल्यावरच स्वामींचं ध्यान काढता.
थांब चिट नाही थांबा चिटकवलं उगाच.
काय झालं, चुकलं काय? तर मित्रांनो स्वामींचं नाव काढलं आपण, पण तिचं काय चुकलं तिच्याकडं काय माहिती, ती लागली आता सरळ करायला.
आव कवरचं कसं झालं, ही चिकटपट्टी अगोदरच उगं मारल्या.
तर मित्रांनो कमेंटमध्ये तिला सांगा ती स्वामी भक्ती कशी करायची कशी नाही, स्वामींचा अनुभव काय आहे काय नाही, तुम्ही पण सांगा. मी तर सांगते हा, तुम्ही पण तिला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे जरा तिच्या पण डोक्यात प्रकाश पडेल. होय का?
प्रकाश पडायचा आलाय बरं का थोडा थोडा, पण कसं आहे ताई एवढं मला जमल असं वाटत नाही बरं का.
का जमतं सगळं जमतं तेवढंच जमत नाही का?
नाही खरंच की अहो तुम्ही ना खरंच पाहिजे बरं का तेवढं पण मित्रांनो,
तेवढंच पाहिजे ना, सगळंच पाहिजे आहे ग.
हायच की हो, पण
चांगला इसा पाहिजे आहे मित्रांनो, मग चांगलं देव का नको तर सांगा. आता म्हणल ताई बघा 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 रानाचा विषय काढते कसं, सगळं चांगलं पाहिजे आहे, मग देव पण पाहिजे आहे मित्रांनो. संकटाच्या टायमिंगला देवाचं ध्यान करणं चुकीचं आहे. आनंदात पण देवाचं ध्यान झालं पाहिजे आहे, देवाचं नामस्मरण केलं पाहिजे आहे. तर मित्रांनो ह्यांचं चालू आहे, असंच चालू राहणार आहे. एक तासभर काय ह्यांचं होणार नाही, कारण की दादूचा पण आता अभ्यास आहे आणि कसं आहे ज्योती जरा
होत नाही. ही चिकटपट्या उगाच आधी चिटकवल्या व हा, त्यामुळे तर झाले.
त्यामुळे तर झालं ग
पहिल्यांदा पलटी मारून घ्यायची म्हणजे टाईट होत आहे ते.
होत
काय झालं टाईट झालं आणि मी काय केलं बोलण्याच्या म्हणजे तसंच डायरेक्ट चिटकवून टाकलं.
नादात तिनं बघितलंच नाही. अगं काय झालं? नाही नाही झालं नाही का अजून?
<laughs> ती म्हणत होता पहिल्यांदा हे करून घे.
होय ते गेलते काय
आओ
मुंबई
मुंबईला रे
मुंबईला बघितलं बिल्डिंग फिल्डिंग
<laughs>
सगळं बघितलं की अरे.
आम्हाला सोडून गेली.
आयो लेकरासनी सोडून गेली वय.
आणि वाटत होत
नी वाटत होत की रे ही धर असं दादा
मग
काहीतरी अडचणी असते त्या ओम भया, तुमचं शाळा आहे.
असते की रे दादा, इथं तर शाळा आहे अजून तुम्हाला. ही धर असं असं धर. हा पण खंत राहिली बरं का तेवढी, लेकरासनी न्याय पाहिजे होतं तिथला, त्यांना पण दाखवाय पाहिजे होतं. पण कसं आहे आणि नेमकी शाळा चालू झाली, उन्हाळा सुट्टी असती तरी पण नेलं असतं लेकरासनी हो. पण हा कट कर इथं इथं एक दोन.
तिकडं.
तर कमेंट पण आलती सकाळी, मुंबईला फक्त मुंबई पैशाची मुंबई आहे. तर बरोबर आहे मित्रांनो, पैशाचीच मुंबई आहे, पैसाच पाहिजे आहे.
खरंच पैसा गेलेला सर.
कारण की कसं आहे, ज्यावेळेस आम्ही बघितलं त्यावेळेसच कळलं, डोळ्यानं अनुभवलं की बाबा खरंच मुंबईमध्ये फक्त पैसा लागतोय, पैशाचीच मुंबई आहे.
टाक पैसे
त्यांचं काय होईना मित्रांनो, तिचं चालू आहे, स्वयंपाक करायचा आहे, टायमिंग तर भरपूर झालाय, दिवस मावळलाय, गुरं आणायच्या इथे रानातनं,
पैसे दिले तुम्ही पाहिजे. अहो पण एक एक कवर जुळला मग परत जुळतंय व.
अजून रानातनं गुरं आणायचे तीन. दुसरी गोष्ट बघा, धारा काढायच्या त्या.
आलाय कवर पण कसं केलंय अगोदर तुम्ही ती उगाच रेष मारली त्याला,
दादू.
तसंच करायचं नाही परत.